आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
चाचा नेहरू बाल महोत्सवातील विध्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण समारंभ संपन्न. महिला व बालविकास विभागाअंतर्गत बालकांसाठी तसेच संस्थेबाहेरील मुलांसाठी चाचा नेहरू बाल महोत्सवाचे तीन दिवसीय बालमहोत्सव देवपुरातील वाडीभोकर रोडवरील जिल्हा क्रीडा संकुल येथे आयोजन करण्यात आले होते. यात विद्यार्थ्यांनी लांब उडी, उंच उडी, चित्रकला, बुद्धिबळ स्पर्धा तसेच फॅन्सी ड्रेस, सांघिक नृत्य सांघिक नृत्य, लोकनृत्य, वैयक्तिक नृत्य स्पर्धा, सांस्कृतिक मोठ्या उत्साहात कार्यक्रम साजरा करण्यात आला. नऊ जानेवारी रोजी मान्यवरांच्या हस्ते प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.